आणि आता एक सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. 2029 पर्यंत मानवी जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडणार आहे. माणसाला त्याचं वाढतं वय थांबवता येणार आहे, असा दावा आम्ही नाही तर संगणक तज्ज्ञ आणि भविष्यवादी Ray Kurzweil यांनी केला आहे. त्यांच्यामध्ये मानव वैद्यकीय विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आधारे वय उलटा प्रवास करेल. यामध्ये AI, nano robo आणि जीन एडिटिंगचा उपयोग करता येईल असंही त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे माणूस अमर होणार का? माणसाचा मृत्यू आता त्याला टाळता येणार का? माणूस हा कायम तरुणच राहणार का? याचे परिणाम काय होतील आणि हा दावा तरी खरंच कितपत योग्य आहे, पाहूया त्या संदर्भातला हा एक खास रिपोर्ट.
काय म्हणता, आपण म्हातारे होणारच नाही? 2029 पासून आपल्या वयाचा उलटा प्रवास होणार? माणसाच्या वाढदिवशीच त्याचं वय एक वर्षानं कमी होणार? माणसाचं अमरत्व केवळ 4 वर्षच दूर. चक्रावून गेलात ना? पण हा दावा आम्ही नाही केला किंवा असं कोणतंही भविष्य आम्ही सांगितलेलं नाही. तर ही भविष्यवाणी केली आहे जगविख्यात संगणक तज्ज्ञ आणि भविष्यवादी रेमंड Kurzweil यांनी. Ray Kurzweil यांच्या मते 2029 नंतर लॉंगेविटी एस्केप व्हेलॉसिटी मार्फत माणसाचं वय दरवर्षी घटणार आहे. दरवर्षी एक वर्षानं वय वाढणार नाही तर त्याहून कमी होईल. लॉंगेविटी एस्केप व्हेलॉसिटीमुळे हे शक्य होईल. म्हणजेच दरवर्षी आपलं वय एक वर्षानं वाढतं. त्याऐवजी नव्या तंत्रज्ञानानं आपल्याला 1 वर्ष 2 महिने मिळतील. आपल्याला 2 महिने अधिक मिळतील. म्हणजेच वृद्धत्वाची प्रक्रिया थांबवता येईल. हा प्रकार एस्केप व्हेलॉसिटी या भौतिकशास्त्रीय संकल्पनेशी संबंधित आहे. एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे एखाद्या ग्रहाच्या गुरुत्वाकर्षणातून बाहेर पडण्यासाठी लागणारा किमान वेग. थोडक्यात लॉंगेविटी एस्केप व्हेलॉसिटी म्हणजे वृद्धत्वाच्या गुरुत्वाकर्षणातून बाहेर पडणं. हे कसं शक्य आहे हेही Kurzweil सांगतात. यात AI, nano robot, gene editing यांची मदत होईल. AIने व्हॅक्सिन, पूर्वी व्हॅक्सिनसाठी महिने लागायचे, मात्र AIमुळे काही दिवसांतच आजारावर औषध शक्य आहे. नॅनोटेक, छोटे रोबो आपल्या शरीरात जातील, आजार दूर करतील, सेलमधला बिघाड दूर करतील. सिम्युलेटेड बायोलॉजी, संगणकावर आधी चाचणी होईल, नंतर प्रत्यक्षात प्रयोग करता येतील. जीन एडिटिंग, बायो प्रिंटिंग, वृद्धत्वाचे जीन बंद करून नवे अवयव प्रिंट करता येतील. दरम्यान Ray Kurzweil यांच्या दाव्याला किंवा भाकिताला महत्त्व देण्याचं कारण म्हणजे त्यांनी याआधी तंत्रज्ञानात काही भाकितं केली होती, ती खरी ठरली आहेत. 1990 मध्ये संगणक बुद्धिबळपटूला हरवेल हे भाकीत 1997 मध्ये खरं ठरलं. इंटरनेट, सेल्फ ड्रायव्हिंग कार बाबतचं त्यांचं भाकीतही खरं झालं. 2018 मध्ये लॉंगेविटी एस्केप व्हेलॉसिटी 10-12 वर्षांनी शक्य होईल असं त्यांनी म्हटलं होतं. 2029 यायला आता 4च वर्ष बाकी आहेत.
मात्र जर खरंच असं झालं तर काय होईल?
आजार होतात तेही नवीन औषधामुळं, नवीन संशोधनामुळं नियंत्रणात आलेले आहेत आणि माणसाची आयुर्मर्यादा ही वाढत चाललेली आहे. आपण जर पाहिलं तर भारत ज्यावेळेला स्वतंत्र झाला, भारताचा विचार केला तर आपली आयुर्मर्यादा ही त्यावेळेला साधारणतः 37 वर्ष होती आणि आज 2025 साली स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर आपली ही आयुर्मर्यादा ही जवळजवळ 70च्या पुढं झेपावलेली आहे. आणि हे सर्व शास्त्रीय संशोधनांमुळं आणि वेगवेगळ्या गोष्टीमुळं माणसाचं वय वाढत चाललेलं, आयुष्य वाढत चाललेलं आहे. आणि शास्त्रज्ञांना अशी एक अपेक्षा आहे की साधारणतः 2029पर्यंत ही आयुर्मर्यादा अजूनही वाढेल.
लॉंगेविटी एस्केप व्हेलॉसिटीमुळे लोकसंख्या वाढेल. लोकसंख्या वाढल्यास संसाधनांची कमतरता जाणवेल. काम, निवृत्तीचं वय, कुटुंब साऱ्यांची परिभाषा बदलेल. श्रीमंत आधी अमरत्व मिळवतील, मात्र गरिबांचं काय? मृत्यूला आपण चकवा देणार की मृत्यू आधीच आपल्याला गाठेल याविषयी आपल्याला काहीच सांगता येत नाही. Ray Kurzweil हे कुणी साधेसुधे भविष्यवेत्ते नाही, तर ते तंत्रज्ञानाची उत्कृष्ट समज असलेले तज्ज्ञ आहेत आणि त्यामुळेच त्यांनी केलेल्या या भाकिताला महत्त्व आहे. तसंही दुर्धर आजारांचं विविध आजारांवर वैद्यकीय क्षेत्रात संशोधन सुरूच असतं. सामान्य माणसांना जशी या भाकिताची उत्सुकता आहे, तशीच वय वाढण्याबाबतची उत्सुकता किंवा ते कमी करण्याबाबतची उत्सुकता दिग्गज नेत्यांमध्येही असतेच की. अलीकडेच काही महिन्यांपूर्वी रशियन अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग या दोघांमध्ये असाच एक संवाद लीक झाला होता. त्यांच्या बोलण्यातही माणसाच्या अमरत्वाविषयी उत्सुकता आणि विज्ञानावरील विश्वास दिसून आला होता. Bureau report, NDTV Marathi.